स्नेहाचा सुगंध दरवळा, आनंदाचा सणाला. एकच मागणी, दिवाळी सणाला सौख्य समृद्धी लाभो सर्वांना. तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग वसंतनगर येथील निसर्गरम्य परिसरात असलेली वसंतराव नाईक प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेची टोलेजंग इमारत, दर्जेदार गुणवत्ताधारक शिक्षणाची सोय, मोफत मुलामुलींचं शिक्षण, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, अत्याधुनिक लॅब, ग्रंथालय, पुस्तके, ज्ञानाच्या पलीकडे जाऊन शिकवण्याचं नियोजन यासह कॉम्प्युटर ज्ञानाचे धडे, अनुभवी शिक्षक स्टाफ. वसंतराव नाईक आश्रम शाळेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक मंडळ आणि संपूर्ण शिक्षक स्टाफच्या वतीने तमाम जनतेस दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री वैभवजी जाधव साहेब, अध्यक्ष, वसंतराव नाईक प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा वसंतनगर नळदुर्ग व माननीय श्री उपाध्यक्ष विशाल जाधव, वसंतराव नाईक माध्यमिक आणि प्राथमिक आश्रमशाळा वसंतनगर नळदुर्ग, तालुका तुळजापूर.